राज्याचं लक्ष लागलेल्या चंद्रपूर महापालिका महापौरपदासाठी अखेर दिल्लीत तोडगा निघालाय. यामध्ये खासदार प्रतिभा धानोरकरांच्या गटाला महापौरपद तर vijay wadettiwar गटाला उपमहापौरपद देण्याचा निर्णय झालाय. तर जो गट सोबत येईल त्यांना स्थायी समिती सभापतीपद देण्याचा फॉर्म्युला आता जवळपास निश्चित करण्यात आलाय. बहुमतासाठी अजून 4 नगरसेवकांची गरज असल्यानं त्यांची जमवाजमव करण्याची जबाबदारी ही धानोरकरांच्या खांद्यावर टाकण्यात आली आहे. चंद्रपुरात काँग्रेसच्या सर्वाधिक जागा निवडून आल्या असल्या तरी vijay wadettiwar आणि प्रतिभा धानोरकर यांच्यामधील वादामुळे महापौर पदाचा तोडगा निघत नव्हता. शेवटी विजय वडेट्टीवारांनी त्यांच्या 18 समर्थक नगरसेवकांसह दिल्ली गाठली. नवी दिल्लीमध्ये काँग्रेसचे नेते के.सी. वेणुगोपाल यांच्या निवासस्थानी vijay wadettiwar, खासदार प्रतिभा धानोरकर, सुनील केदार, खासदार श्यामकुमार बर्वे यांची एक बैठक पार पडली. त्यामध्ये महापौर पदाच्या वादावर तोडगा निघाला.